शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आज आपण आपल्या बागामध्ये आहे. साधारणतः या बागेला आत्ता 25 ते 35 दिवसाचा कालावधी झालेला आहे. तर हे आपण पाहू शकता, बाग ही फ्लावरिंग अवस्थेमध्ये आहे आत्ता. यामध्ये महत्त्वाचं कामकाज म्हणजे आपल्या फवारण्याव्यतिरिक्त देखील मधमाशी ही अतिशय महत्त्वाची आहे, कारण परागीभवन झाल्याशिवाय आपल्याला कळी ही चांगल्या पद्धतीची आणि पॉइंटर मिळणार नाही आणि त्याचबरोबर ती गाठ सेट होणार नाही. यासाठी आपल्याला मधमाशीची गरज आहे. तर त्या अनुषंगाने आपण आपल्या बागेमध्ये मधमाशीची पेटी ही डायरेक्ट या दिवसामध्ये मधमाशी चांगली वातावरण खराब असल्याकारणानं ॲक्टिव्ह होत नाही, त्यामुळे आपण डायरेक्टली मधमाशीची पेटी ही आपण या ठिकाणी आणलेली आहे. आपण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता, ही अशी अतिशय छान आणि सुंदर प्रकारे आज देखील, आज वातावरण आज दुपारी साधारणतः 11-12चा टायमिंग आहे, तरी देखील ही मधमाशी अशा पद्धतीनं बाहेर निघून आपलं कामकाज चालू आहे. ढगाळ वातावरण आहे परंतु पाऊस नाही आहे, त्यामुळे अतिशय व्यवस्थित मधमाशी हे आपलं आपलं काम करत आहे. तर आपण देखील आपल्या बागामध्ये सेटिंग पिरियडमध्ये कुठल्या प्रकारच्या करण्यासाठी कोणकोणते औषधं वापरता कमेंट करून नक्की कळवा.